बातमी तानाजी सावंत यांच्या संदर्भातील आहे. आधी अपहरण आणि नंतर नाट्यमय घडामोडी आपण पाहिलेल्या आहेत. बँकॉकवारी सावंत यांच्या मुलाच्या परदेशवारीनं खळबळ निर्माण झाली. एका ट्रीपसाठी तब्बल 68 लाख रुपये खर्च झाले आहेत. तानाजी सावंत राज्याच्या राजकारणामध्ये माजी मंत्री तानाजी सावंत यांचं नाव सतत चर्चेमध्ये राहिलं. त्यांची ही वादग्रस्त वक्तव्य प्रसिद्ध झाल्यावरती त्यांनी माध्यमांनाच खडे बोल सुनावलेत. त्यावरती स्वतःच पडदा टाकण्याचं काम देखील त्यांनी केलं. आता तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झाल्याची बातमी आली आणि पूर्ण प्रशासन कामाला लागलं. दुपारी घरामधून कुणालाही न सांगता निघालेला सावंत यांचा ऋषिराज हा मुलगा खासगी विमानानं बँकॉकला निघाल्याचं समजल्यानंतर त्याच रात्री त्याला परत बोलावून घेतलं आणि या संपूर्ण अपहरण नाट्यामध्ये अपहरण केल्याचं आणि तसा कट असल्याचं अद्याप कुठेही समोर न आल्यानं सावंत पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. वादग्रस्त वक्तव्य पाहूया तानाजी सावंत यांची. चिपळूण तालुक्यातील तिवरे धरण फुटल्याची घटना घडलेली होती. त्या घटनेनं खापर त्यांनी खेकड्यांवरती फोडलेलं होतं. धरण फुटल्याची घटना घडली आणि त्यानंतर त्या घटनेचं खापर त्यांनी खेकड्यांवरती फोडलं आणि खेकड्यांच्या पोखरण्यामुळे हे धरण फुटल्याचं लक्षात येताच असं ते म्हणाले होते आणि त्यानंतर त्यांनी त्या वक्तव्यावरती घुमजाव केला. खेकड्यांच्या पोखरण्यामुळे हे धरण फुटल्याचं लक्षात येतच असं ते म्हटले आणि त्या वक्तव्यानंतर पुन्हा त्या वक्तव्यावरून पुन्हा चर्चा निर्माण झाली होती. आरोग्यमंत्री असताना रुग्णालयामध्ये औषधं कमी पडत असल्याचा मुद्दा उपस्थित झालेला होता. तुम्ही त्या हापकिन या माणसाकडून औषधं घेता का असा त्याने प्रश्न उपस्थित केलेला होता. मराठा आरक्षणासंदर्भात त्यांनी केलेल्या वक्तव्यावरून देखील मोठा वाद निर्माण झाला होता. सत्तांतर होताच मराठा आरक्षणाची खास सुटली असं देखील त्यांनी म्हटलेलं होतं. तानाजी सावंत यांच्या वक्तव्यानंतर त्यांनी प्रत्येक वेळी माफी मागितली आहे. सोमवारी सायंकाळी त्यांचा मुलगा ऋषिराज सावंत घरी न सांगता अचानक गायब झाला आणि तानाजी सावंत आणि त्यांच्या कुटुंबियांनी शोध घेत थेट पोलीस ठाणं गाठलं आणि मुलाच्या अपहरणाची तक्रार नोंदवली. मुलगा कुणालाही न सांगता कुठे गेला याचा शोध घेण्याची विनंती पोलिसांना करत त्यांनी अपहरण झाल्याची शक्यता वर्तवली. तानाजी सावंत यांच्या तक्रारीनंतर पोलिसांना तातडीनं शोध मोहीम उघडली आणि दरम्यान कंट्रोल रूमला याबाबत एक दूरध्वनी केल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि पोलिसांचं देखील तसं म्हणणं होतं. सावंत यांचा मुलगा खासगी विमानानं बँकॉककडे जात होता आणि त्याच्यासोबत त्याचे दोन मित्र होते. त्याला त्यांच्या वाहन चालकांनाच विमानतळावरती सोडलं. ते विमान पोलिसांनी रात्री उशिरानं पुण्याला परत बोलावून ऋषिराज सावंत सुखरूप असल्याचं सांगितलं. असं नंतर पोलिसांनीच या सगळ्याबाबतची प्रतिक्रिया दिली.
सर्व माहिती घेतल्यानंतर हे फ्लाईट घेतला होता, एक चार्टर्ड फ्लाईट होती आणि ते फ्लाईट बँकॉकसाठी बुक करण्यात आली होती. या फ्लाईटचे नंतर ट्रॅकिंग आणि बाकीचे गोष्टी करून या फ्लाईट जे आहे आता पुणेमध्ये लँड झालेलं आहे आणि सर्व जे 3 लोक होते, जे पॅसेंजर, तिन्ही आपल्याकडे आहे, तिन्ही सुखरूप आहे. आणि या कोणत्या कारणासाठी हे लोक चालले होते याबद्दलची जे आहे ते विचारपूस आता करण्यात येत आहे.
या संपूर्ण घटनेनंतर तानाजी सावंत यांचा मोठा मुलगा गिरीराज सावंत यांनी याबाबतचा खुलासा केला. त्यांच्या म्हणण्यानुसार ऋषिराज त्याच्या व्यावसायिक कामांसाठी बँकॉकला जात होता आणि या खुलाशानं या प्रकरणातील संशय दूर होण्याऐवजी अधिक गडद होते. सोमवारी 3:30 वाजण्याच्या सुमारास लहान भावाचा मेसेज आला. तो 2 दिवसांसाठी बाहेर चाललेला आहे. 8-10 दिवसांपूर्वी तो दुबईला गेलेला होता. पुन्हा अचानक फोन बंद करून तो निघून गेला. त्याच्या बिझनेससोबत त्याचे काही खाजगी काम तिथे होतं. तानाजी सावंत यांचा मुलगा सुखरूप परतला ही समाधानाची बाब असली तरी मात्र त्याचं अचानक जाणं, त्यांना कोणाला न सांगणं, बँकॉकला जाण्यासाठी तब्बल 68 कोटी रुपयांचं खाजगी विमान आरक्षित करणं अशा अनेक घटनांसंदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. याची उत्तरं पुणे पोलिसांनी तानाजी सावंत यांना द्यावी लागणार आहेत. या प्रकरणी हा कौटुंबिक वाद असावा अशी एक शक्यता देखील वर्तवली जाते. मात्र तानाजी सावंत यांनी आपले कोणतेही वाद नव्हते असं स्पष्ट केलंय. हे अपहरण होतं की ते त्यांच्या मर्जीनं जात होते? त्यांचा मुलगा ज्या विमानानं बँकॉकला जात होता त्याचं आरक्षण कोणी केलं होतं? त्याच्यासोबत असलेले 2 मित्र कोण होते? बँकॉकला तिघे कशासाठी आणि किती दिवसांसाठी जात होते? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आता पोलिसांना शोधावी लागणार आहेत. अपहरणाची बातमी ज्या वेगानं पसरली आणि पोलिसांनी तत्परता दाखवत ते विमान माघारी बोलवलं, त्याच तत्परतेनं ह्या आणि या संदर्भातील अनेक प्रश्नांची उत्तरं सावंत कुटुंबीय आणि पोलीस प्रशासन देणार आहेत का? प्रशासकीय यंत्रणांना कामाला लावणाऱ्या तानाजी सावंत यांच्या मुलावर पुढे काय कारवाई होणार असा एक सामान्य प्रश्न जनतेला पडलाय. Bureau report, Jai Maharashtra.